हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं राजशीला ब्लॉगमध्ये. आपण आज फ्लावरची रेसिपी बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांना फ्लावर आवडत नाही किंवा नाकतोंड मुरडतात, तर त्यांच्यासाठी अशी रेसिपी बनवायची. हिवाळ्यामध्ये आता भरपूर प्रमाणात भाज्या स्वस्त मिळतात. बघा, मी असा वीस रुपयाचा हा फ्लावरचा गड्डा आणलेला आहे. आता साफ करून घेते, त्याच्यात अळ्या वगैरे असतात ते बघून घेते स्वच्छ असं. झाल्या फ्लावर स्वच्छ करून आता गॅसवरती पाणी ठेवलं. आता पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची. आता त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचा. आता दोन मिनटं आता टाकून घ्यायचा याच्यामध्ये, म्हणजे हा पा असाने याचा उग्रवास पण निघून जातो आणि याचा पांढरा शुभ्र पण होतो हा फ्लावर. दोन मिनटं फ्लावर असं पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा, म्हणजे त्यात काही किडे वगैरे असतील तर ते पण मरून जातील आणि फ्लावर स्वच्छ होईल. असं असे फ्लावर स्वच्छ करण्याची पद्धत आहे. मीठ टाकून उकळत्या पाण्यामध्ये टाकायचा दोन मिनटं. आता हा काही शिजवून वगैरे घ्यायचा नाही, फक्त आपल्याला उकळत्या पाण्यात टाकून असा ब्लांच करून घ्यायचा थोडं. झालं बघा स्वच्छ. आता फ्लावर शिजवायचा नाही आपल्याला, फक्त खळखळून पाण्यामधून काढून आणि काढून घ्यायचा असा पाण्याबाहेर लगेच काढून घ्यायचा हा फ्लावर. याचा उग्रवास निघून जातो. म्हणजे असा झारा घ्यायचा म्हणजे सगळं पाणी निथळून जातं याच्यातलं. गॅस आता बंद करून टाकायचा. आता थंड करून घेऊया आपण. आता थंड होऊन द्यायचा आता फ्लावर. आता हा गरम आहे ना, थंड होण्यासाठी बाजूला ठेवून आता वाटण करून घेते मी. आता वाटण करून घेऊ मिक्सरमध्ये. चार पाच हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या दहा बारा आणि जिरे आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. आता याचं वाटण भरड भर भरडसर असं वाटण याचं करून घेते. झालं बघा वाटण रेडी. आता आता हे काढून घेते एका ह्याच्यामध्ये. एक वाटी बेसन पीठ घेतले. आता तर सगळं वाटण काढून घेते मी आता याच्यामध्ये. तुम्हाला लाल तिखट टाकायचं असलं तरी पण तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. ही फ्लावरची रेसिपी अतिशय सुरेख होते, लहानांपासून मोठ्यांना खूप आवडेल. तुम्ही सारखं सारखं हेच बनवून खाल. टाकलं आता तर थोडंसं पाणी ॲड करायचं याला. धुतलेलं पाणी पण याच्यात टाकते. त्यात चवीनुसार कोथिंबीर पण टाक कोथिंबीर पण टाकून घेते थोडी. याच्यामध्ये ओवा टाकून घेते एक चमचा चांगला क्रश करून असा. आणि जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. घट्ट वाटते, अजून थोडं टाकून घ्यायचं. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पण टाकून घेतली तरी चालेल. झाले बघा अशी कन्सिस्टन्सी. चांगलं फेटून आता हे रेस्ट व्हायला ठेवते. आता हे मिश्रण आता झालं रेस्ट देऊन. आता त्याच्यामध्ये ना चिमूटभर सोडा टाकून घ्यायचा, खायचा सोडा, आणि परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं असं. आता तुमच्या लक्षात आलं असेल काय करायचं आहे म्हणून फ्लावरचं. हे बघा अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे गॅसवरती. तर बघा फ्लावर याच्यात असा डीप करायचा आणि याच्यामध्ये असं सोडून घ्यायचं. आपण फ्लावरची भजी बनवतोय.
छान फ्लफी झालेत बघा, असे मस्त झाले. काढून घेते बघा आता. रेडी बघा फ्लावरची भजी कसे झालेत बघा. एक तुम्हाला तोडून पण दाखवते बघा. एकदम असे छान नरम असे खुसखुशीत झालेत, असे छान शिजलेत बघा आतून. गरम ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.